त्यानंतर सर्वांनाच माहिती आहे की ही ढवळगावची फाटी पूर्वीपासून या म- फाटीवरती मैदान होत आलेली आहेत. त्यामुळे फाटी पळण्यासाठी एकदम उत्कृष्ट आहे. जे विशेष करून आदत अ, खोंडांना पळायला एक नंबर मैदान आहे. त्यानंतर ढवळ ग्रामस्थांनी पूर्ण निकालाचं नियोजन हे तालुका कमिटीकडे दिलेलं आहे. सर्वांनाच माहिती आहे की फलटण तालुका म्हणलं की निकालाच्या बाबतीत कोणावरती अन्याय होणार नाही. निकालाच्या बाबतीत मी सर्वांना एकच विनंती करतो की जो अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे जे निकाल आहेत.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण फलटण तालुक्यातील ढवळ या ठिकाणी आलेलो आहे आणि एक आदत एक बैल असं दिनांक आहे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे भव्य आणि दिव्य असं एक लाखाचं पहिलं बक्षीस असणारं मैदान या ठिकाणी भरणार आहे. फाटीचा आढावा घेण्यासाठी आलोय. फाटी महाराष्ट्राला माहिती आहे, ढवळची फाटी अनेक बिनजोडची मैदानं किंवा प्रसिद्ध अशी ढवळची फाटी आहे जी बंदी सुद्धा या ठिकाणी चालत होती. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर आपल्या बरोबर सर्व फलटण तालुक्याचे कमिटीची लोक तसेच अ, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. अ, तर आपण यांच्याकडून या मैदानाविषयी संपूर्ण आढावा दाखवतो आणि नंतर तुम्हाला फाटी सुद्धा दाखवतो. अ, दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्कार, मी संतोष लोखंडे.
अ, मैदान अ, आता आपण फाटीवरती आलेलो आहे. अ, फाटीविषयी काय माहिती सांगाल? किती फुटाचा पल्ला आहे किंवा अ, आतल्यात अंतर किती, थांबायला पुढं काय अडचण आहे का, विहिरी विहीर वगैरे किंवा बाकीला काय बैलांना काय अडचण आहे का?
ढवळ फाटीवरील फाटीसाठी कुठलीही अडचण नाही. इथला आमचा पल्ला साडेआठशे फुटाचा आहे आणि मधलं अंतर चौदा फुटाचं, फाटीचं प्रत्येक फाटीचं अंतर चौदा फुटाचं ठेवलेलं आहे. आणि आजूबाजूला कसलीही गाडी थांबण्यासाठी, गाडी कुठं अं, वेगळ्या दिशेने जाण्यासाठी अजिबात अशी अडचण कुठलीही नाही.
अ, लोकांना काय आव्हान करताल मैदानाला येण्यासाठी?
महाराष्ट्रातील तमाम सर्व बैलगाडी शौकीनांना एकच आवाहन करतो की सालाबाद प्रमाणे एक ऐतिहासिक या ढवळ नगरीमध्ये महाशिवरात्री निमित्त वाघेश्वर केसरी एक आदत एक बैल आम्ही एवढं मोठ्या मैदानाचं नियोजन केलं आहे. तरी सर्व बैलगाडी शौकीनांनी या मैदानामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन या यात्रा कमिटीला सहकार्य करावं आणि या बैलगाडी मैदानाची शोभा वाढवावी ही सर्व बैलगाडा मालक चालकांना नम्र विनंती.
अ, दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, मी संजय लोखंडे.
अ, आणि बक्षिसा संदर्भात काय सांगचाल, कसं बक्षिसा स्वरूप आहे किंवा अ, प्रवेश फी किती किंवा ऑनलाईन लोन कधीपासून चालू होणार आहे?
तिथं एक क्र- एक नंबरचं बक्षीस आहे ते एक लाख रुपयाचं आहे. दोन नंबरचं बक्षीस आहे ते एकाहत्तर हजार रुपये. तीन नंबरचं बक्षीस आहे ते एक्कावन्न हजार रुपये. चार नंबरचं बक्षीस आहे ते एकतीस हजार रुपये. पाच नंबरचं बक्षीस आहे ते एकवीस हजार. सहा नंबरचं बक्षीस आहे ते अकरा हजार रुपये आणि सात नंबरचं बक्षीस आहे ते दहा हजार रुपये.
अ, प्रवेश फी किती असणार आहे आपली?
प्रवेश फी एक हजार रुपये आहे.
अ, आणि नोंद, ऑनलाईन नोंद कधीपासून चालू चालू झालेली आहे?
ऑनलाईन नोंद आजपासून चालू झालेली आहे आणि ती चोवीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत संध्याकाळी.
लॉट आदल्या दिवशी काढलं जाते.
हा लॉट आदल्या दिवशी काढले जातील आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत नोंदणी चालू राहील.
हम्म. अ, दादा, बक्षिसा संदर्भात सांगितलं की एवढी एवढी रक्कम आहे, परंतु ढाली किंवा इतर बक्षिसांविषयी काय सांगताल?
इतर बक्षिसांविषयी असा विषय आहे की प्रत्येकी अं, प्रत्येक बक्षिसाला प्रत्येकी दोन डाली अशा असं बक्षीस
प्रत्येक बैलगाडी मालकाला म्हणजे दोन बैल तर दोन मालकांना एक एक ढाल जायला अशा पद्धतीने केलेलं आहे.
दोन डाली, हा.
अ, फलटण भागामधील प्रसिद्ध बैलगाडी मालक तसेच एक कुस्ती क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे पैलवान संदीप शेंडगे आहेत आपल्या बरोबर. दादा, काय सांगचाल या मैदानाविषयी किंवा मैदान कसं होईल?
काय नाही, गेल्या बारीनं म्हणल्याप्रमाणे खरोखर ओपनचं मैदान होतं, पण त्यात आदत खोंड फायनल मध्ये राहिलं. आणि अं, ढवळगाव एक असं आहे की महाराष्ट्राचा तुम्ही ही बघितलं बैलगाडी क्षेत्रात तर महाराष्ट्रात एकमेव असं गाव आहे की त्या गावात मला वाटतंय सातारा जिल्ह्यानं संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त बैल असतील. आणि प्रत्येक अं, हा न- तरी अं, जवळपास शंभरच्या आसपास बैल राहतील, शंभरच्या वरच आहे ती बारकी खोंड ही धरून पाळणारी.
आता किती बैल असतील तरी या गावात? हं. पाळणारी बैल.
बेंदुरा निघाल्यानंतर तुम्हाला एका दिवशी या पुढल्या वर्षी तुम्हाला समजेल. पण अं, झटणारी इतकी लोक आहेत ह्या क्षेत्रात आहेत, खेळाशी निगडीत आहे ती. त्यामुळे गेल्या बारीचं पण मैदान एकदम पूर्णपणे रास्त सगळ्याच्या फलटण तालुक्याच्या कमिटीच्या आणि गावच्या पंचाच्या ह्यांनी पूर्णपणे व्यवस्थित पार पडलं.
अ, दादा नमस्ते, नाव सांगा.
माझं नाव भागवत लोखंडे.
हा. अ, काय सांगताल मैदानाविषयी?
आता गेल्या बाऱ्याने ओपनचं मैदान कसं झालं, रिसर झालं, कधी कुणावर अन्यायही झाला नाही इथं फाटीवर, पहिल्यापासून कधी कुणावर झालाच नाही.
हम्म.
आणि हे मैदान रिसरच होणार आहे काय. आणि आदतसाठी फाटी एक नंबर आहे, पुढे थांबायला बी जागा चांगली आहे.
आता पैलवानांना सांगितलं ओपनच्या मैदानात आदत म्हणजे आदतला पळण्यासाठी चांगलं मैदान.
हा, आदतला पहिल्यासाठी नाही, पहिलवांनी सांगितलं त्यानुसारच मैदान आहे. आणि हे अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या अंडरखाली हे होणार आहे. गावात गेल्या बारीने बी हप्तेसे कोणी केला नाही आणि आताही कोणी हप्तेसे करणार नाही. निर्णय सगळं तालुक्याच्या कमिटीच्या हस्ते होणार आहेत.
अ, सर, अ, काय बैलगाडी मालकांचं पाठीमागच्या मैदानात आलं थोडस फाट्याला इकडे तिकडे चळत्यात किंवा काय, तर फाट्यामध्ये काय दुरुस्ती केली किंवा काय?
नाही, आल्यानंतर आपण आता आयोजकांना सांगितलं की शेवटचं बक्षीस सात हजार होतं, संघटनेच्या नियमानुसार त्यांनी ते चेंज केलेलं आहे आणि शेवटचं बक्षीस त्यांनी दहा हजार रकमेचं केलेलं आहे. आणि आयोजकांनी सांगितलेलं आपल्याला एक दोन तीन दिवसात व्हिडिओ पाहायला भेटतील. फाटीचं पूर्ण काम आता महाराष्ट्राला तर पूर्ण फाटी माहितच आहे की फाटीचं कोणती अडचण नाही, पण आदत बैल आहेत या हिशोबाने फाटीचं पूर्ण काम होणार आहे. फाटीचे व्हिडिओ वगैरे तुम्हाला परत पाहायला अं, मिळतील, त्यामुळं फाटीबद्दल कुणीही कोणत्याही प्रकारची शंका मनात आणू नाही.
आता या मैदानासाठी समालोचक झेंडा पंच कोण असतील काय?
समालोचक म्हणून आपल्या सर्वांच्या परिचयाचे सुनील मोरे पेडगाव आणि विकास सर जगदाळे, तसेच झेंडापंच म्हणून आपले कोरेगावचे धनावडे बापू झेंडापंच म्हणून काम बघणार आहेत. या मैदानासाठी आपण पन्नास टक्के बॅरिकेड दोन्ही बाजूने मारणार आहोत, त्यामुळे कुठलीही इथं अडचण भासणार नाही. तरी महाराष्ट्रातील सर्व पुन्हा एकदा तमाम बैलगाडी चालक मालकांना एक आव्हान करतो की आजपासून नोंद चालू झालेली आहे. जास्तीत जास्त गाड्यांची नोंद करून वेळेमध्ये या, वेळेमध्ये फायनल करून जा, ही सर्व गाडी मालकांना नम्र विनंती.